Thane जिल्ह्यातील एका नामांकित इंग्लिश स्कूलमध्ये 15 ते 16 वयोगटातील सुमारे 10 विद्यार्थिनींवर लज्जास्पद प्रकार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शाळेच्या टॉयलेटमध्ये रक्ताचे डाग आढळल्याने शाळा प्रशासनाने मासिक पाळीच्या संशयावरून मुलींना विवस्त्र करून तपासणीस भाग पाडल्याचा आरोप पालकांनी केला आहे. तब्बल 10 विद्यार्थिनींना मासिक पाळीच्या संशयावरून कपडे उतरवण्यास लावल्याचा आरोप पालकांकडून करण्यात आला आहे. शिक्षणाविषयी अमानवीय शिकवण शिकवली जात आहे का? या घटनेमुळे विद्यार्थिनींच्या मनावर खोल घाव बसला आहे. त्यामुळे पालकांनी तीव्र निषेध करत मुख्याध्यापिकेच्या अटकेची मागणी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौकशी सुरू केली असून शाळा प्रशासनाकडून अजून कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण आले नाही. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच ठाम मांडून बसणार, असा स्पष्ट इशारा पालकांनी दिला आहे. इशारा दिल्यानंतर अखेर शाळेच्या मुख्याध्यापिकेवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढे त्यांच्यावर कोणती कारवाई होते हे पाहणं लक्षणीय राहील. शाळा म्हणजे शिक्षण देण्याची जागा असते, पण इथं लाजेची आणि अन्यायाची सीमा ओलांडली गेली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.